नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. नुकतीच तेरा मार्चला होळी हा सण आपल्या सगळ्यांची वाट पाहतोय. मात्र होळी या सणाची परंपरा गेली अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये जी आहे त्या परंपरेला कुठेतरी छेद देण्याचा प्रकार मीरा भाईंदर शहरामध्ये होताना दिसतोय. तो अशा प्रकारे की होळी या सणासाठी जी झाडं तोडली जातात किंवा जे जाळण्यासाठी लाकडं वापरली जातात या वृक्षतोडीवरती आता महानगरपालिकेने बंधनं आणलेली आहेत आणि याच विरोधात मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आवाज उठवलेला आहे. नेमका हा विषय काय तो आपण समजून घेऊया. मनसेचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. दादा, चोवीस तास महानगरमध्ये आपलं स्वागत. खऱ्या अर्थाने हिंदू सणांवरती ज्यावेळी संकट येतं त्यावेळी मनसे आणि आपण पदाधिकारी धावून जातात. याही असं याही वेळेला अशा प्रकारचं एक जाहीर आवाहन महानगरपालिकेतर्फे आलेलं आहे की आपण जी वृक्षतोड केलेली आहे किंवा करणार आहात त्याच्यासाठी आपल्यावरती कारवाई केली जाईल, दंडात्मक कारवाई केली जाईल, त्याचप्रमाणे जेल होईल, अशा प्रकारचं जे जाहीर आवाहन आहे. मुळात अशा सणांव्यतिरिक्त इतर वेळेला महानगरपालिकेला या गोष्टी आठवत नाही, मात्र अशी जर दंडात्मक कारवाई झाली तर मुळात याला तुम्ही उत्तर देताना काय सांगाल?
पहिली गोष्ट तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की हे हा जो मूर्खपणा आहे ॲक्च्युली जाहीर आवाहन करून ते नेहमी हिंदूंच्या सणांच्या वेळेस फक्त हे जाहीर आव्हान येतात आणि काही कायदेशीर कारवाई करू असं त्यांना तंतोतंत करतात. बाकीच्या वेळेस त्यांना कुठे म्हणजे दुसरे कोणाचे सण कोणते मी दुसऱ्या कोणाच्या जातीवर जात नाही, परंतु जातीचे काही असतात तर त्यावेळेस त्यांना मात्र कोणते कारवाई करायला दिसत नाही, परंतु हिंदूचे सण आले की त्या ठिकाणी कारवाईत्मक कारवाई करण्याचे यांचे नियम होतात. आता विषय असा आहे की होळीचा जो आपण जो माड असतो म्हणजे आपण मान असतो तो मानाचा माड असतो तो माड जर का आपण ते लावला तर त्या अनुषंगाने बोलला तुम्ही आम्ही कारवाई करू असं असं त्यामध्ये त्या पाच तारखेच्या जाहीर आव्हानामध्ये आपण बघितलेलं आहे. मला महानगरपालिकेला एवढंच सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही विकास कामं करता त्या विकास कामाच्या वेळेस जवळजवळ तुम्ही शंभर दोनशे पन्नास जे काही झाडं तुम्ही तोडता तेव्हा तुम्हाला ते झाडं तोडता तुम्हाला ते कारवाई कर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करू शकत नाही का? मग तुम्ही कोणत्या प्रकारे ते झाड तोडता तुम्ही? मग जर का तुम्ही त्या झाड तोडताय तर झाड त्या बदल्यामध्ये तुम्ही झाडं किती लावताय हे एक कितपत योग्य आहे? जर आम्ही ह्या ठिकाणी जर एखाद्या आमच्या हिंदू सणासाठी झाड तोडलं असेल किंवा इथे माड आणला असेल तर आम्हाला माहिती आहे की आम्ही एक लावलं तर आम्ही दहा झाड लावणार, परंतु तुम्ही पर्यावरणच्या दिवसात दिवसा दिवशी ज्या ठिकाणी तुम्ही झाड लावता त्या ठिकाणी ज्या दिवशी लावल्यानंतर परत तुम्ही ते झाड जगलंय की मरलंय त्या ठिकाणी तुम्ही बघायला येत नाहीये. म्हणजे काय की जेव्हा हिंदूचा सण येतो हिंदूच्या सणावेळेस तुम्ही ह्या ठिकाणी काय ना काय ते आणणार आणि तिथे अडथळा आणणार. गणपती आले की गणपतीच्या अगोदर तुम्ही त्या ठिकाणी काही कायदे लावणार, गोविंद आला की गोविंदाच्या अगोदर कायदे कायदे लावणार. म्हणजे तुम्हाला फक्त हिंदूच्या ठिकाणी दिसतात का? मग महाराष्ट्रामध्ये हिंदू लोकांनी सण करायचे नाही का? मी असे जर हे असं तुमचे हे असेल तर सन्मान्य आमचे राजसाहेब ठाकरे यांचे आदेश आम्हाला असतातच की ज्या ज्या ठिकाणी हिंदूच्या ठिकाणी ज्या जर अडचण येत असेल त्या ठिकाणी मनसैनिक उभा राहील, मग आम्ही त्या ठिकाणी मनसैनिक त्या ठिकाणी उभा असणार आम्ही.
दादा, या संपूर्ण गोष्टींमध्ये त्या आव्हानामध्ये असं म्हटलेलं आहे की दंडात्मक म्हणजे जवळपास पाच हजारापर्यंतचा दंड आणि आठवड्याभराची शिक्षा सुद्धा म्हणजे कारावास सुद्धा केला जाईल अशी कारवाईची तरतूद त्याच्यामध्ये त्यांनी टाकलेली आहे. जर समजा भविष्य काळामध्ये येणाऱ्या सणांमध्ये जर कुठल्या पदाधिकाऱ्यावरती किंवा कार्यकर्त्यावरती जर अशा प्रकारची शिक्षेची तरतूद झाली तर मनसेचं काय पाऊल असेल?
जर का इथे कोणत्या का सणावर सणानिमित्त कोणत्या कायदेशीर कारवाई करत असतील तर महानगरपालिकेचे जेवढे आपले का सन्माननीय नवनिर्वाचित आयुक्त साहेब आलेत आणि पिंपळे मॅडम आहेत त्या ठिकाणी, तर त्यांना मी एवढं सांगू इच्छितो, जर का इथे तुम्ही कारवाई करत असाल तर विकास कामासाठी जेवढे तुम्ही झाडं तोडलेले आहेत त्याचा आमच्याकडे सर्व लेखाजोखा आमच्याकडे आहे. आत्ताच नवघर गावामध्ये जे तलावाचं सुशोभीकरण तुम्ही करताय त्या ठिकाणी तीस ते पस्तीस झाडं तुम्ही तोडलेले आहेत. फक्त त्या ठिकाणी साईडने तो बंधारा बांधायचा, त्या निमित्ताने तुम्ही तीस ते पस्तीस झाडे कोणत्या अनुषंगाने तोडलात, तुम्ही त्यांच्यावरही कारवाई करा. नंतर आमच्या हिंदूचे सण आहेत आणि ज्या हिंदू सण आम्ही आम्ही करणार आणि त्याच सणामध्ये जर का तुम्ही कारवाई केलात तर मनसे ठामपणे त्या व्यक्ती तिथे आमच्या हिंदूच्या सणाचं उभं राहणार, हे तुमच्या मार्फत मी सांगतोय.
नक्कीच पुढच्या काळामध्ये हा वाद खऱ्या अर्थाने मनसे आणि महानगरपालिका यांच्यामध्ये दिसेल, कारण की हिंदू सणांवरती ज्या ज्या पद्धतीने महानगरपालिका बंधनं आणण्याचा प्रयत्न करेल तसं मनसे उत्तर देईल असं मनसे पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. पुढील काळामध्ये नेमकं या संपूर्ण वादाला कोणतं चित्र आणि कुठलं वळण लागेल हे येणारा काळ ठरवेल. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस Taas Mahanagar.